जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज पारंपरिक पद्धतीने सातूच्या पिठाची रेसिपी करणार आहे. विदर्भामध्ये उन्हाळ्यात सातूचे पीठ आवर्जून करतात. बरेच दिवस टिकणारे पौष्टिक रेसिपी आहे. हे एक किलो गहू आहे, स्वच्छ निवडून घेतले. आपल्या नेहमीच्या वापरातील गहू घ्यायचा. याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. दोन वेळ धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून पंधरा मिनिट झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर गहू पाण्यातून काढून घ्यायचे. एक चाळणी घेऊन त्याखाली एक भांडं ठेवायचं. या चाळणीत गहू काढून घेते. यातील पाणी निथळू द्यायचं आहे. असं पाणी निथळल्यावर हे गहू आता सुकवून घ्यायचे. एक सुती कापड घेऊन त्यावर गहू सुकवायला ठेवायचे. असे एकसारखे करून यावरचं पाणी सुकवून घ्यायचं आहे. अधूनमधून हाताने असे फिरवत राहा, म्हणजे सर्व बाजूला व्यवस्थित सुकतील. अर्ध्या तासानंतर किंचित हाताला असे ओलसर लागत आहे. असेच गहू पाहिजे, वरून पाणी नाही, पण हाताला ओलसर लागत आहे. गहू असे कोरडे झाले आहे. हे सगळे एकत्र करून आता हे भाजून घ्यायचे आहे. गहू उन्हामध्ये सुकवायचे नाही, फॅनखाली पाणी सुकवून घ्यायचं आहे. गहू भाजण्यासाठी गॅसवर कढई, यामध्ये गहू लो फ्लेमवर पंचवीस ते तीस मिनिट भाजून घ्यायचे आहे. छान खमंग भाजायचे, खरपूस भाजायचे आहे. छान आतपर्यंत भाजले गेले पाहिजे, त्यासाठी लो फ्लेमवरच भाजायचे, नाहीतर वरून होतील, आतपर्यंत होणार नाही. लोखंडी कढईमध्ये छान भाजला जाते. जितके छान भाजला जाईल सातूचे पीठ तितकेच खमंग होईल. गहू असे फुटायला लागले आहे. हे बघा, गव्हाचे दाणे असे छान फुलले आहे. गहू भाजताना अजिबात घाई करायची नाही. काढून घेते. मी सातूचं पीठ जास्त प्रमाणात करत आहे. एक किलो गहू मी तीन बॅचमध्ये भाजून घेते. असं लो फ्लेमवर भाजायचं. गहू भाजून झाले, एका मोठ्या परातीत काढून घेते. हा एक किलो दालवा आहे. एक किलो गव्हासाठी एक किलो दालवा घेतला मी. दालव्याऐवजी तुम्ही फुटाणेही घेऊ शकता. दालवा भाजलेलाच आहे.
दालवा कढईमध्ये एक मिनिट परतवून घेतला. नाही परतला तरी चालेल, फक्त गहू छान खमंग भाजून घ्यायचे. मिक्स करून घेते. त्याच कढईमध्ये दोन चमचे जिरे भाजून घेते. गॅस बंदच ठेवायचा. कढई गरमच आहे. जिरं असंच भाजल्या जाते. भाजलेलं जिरं यामध्ये टाकते. हे मिक्स करते. हे गार झाल्यावर गिरणीतून दळून आणायचं आहे. एकदम बारीक पीठ दळायचं आहे. दळून आणल्यानंतर चाळणीतून गाळून घ्यायचं. एखाद्या वेळेला यात गव्हाचे दाणे असू शकतात. एकदम बारीक पीठ आहे. बघा, चाळणीमध्ये काहीच नाही. सातूच्या पिठासाठी पंधरा सोळा इलायची आणि एक जायफळ हे बारीक करून घेते. ही इलायची जायफळची पावडर यामध्ये टाकून मिक्स करते. हे आपलं खमंग सातूचं पीठ तयार आहे. सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. हे सातूचं पीठ हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. दोन ते तीन महिने छान टिकते. इलायची, जायफळ, जिरं आणि भाजलेल्या साहित्याचा खूप मस्त सुगंध या पिठाला येतो. आता हे पीठ कसं खायचं हे बघू. दीड वाटी पाणी, त्यात अर्धी वाटी गूळ, चवीनुसार गूळ घ्यायचा. गोड किती पाहिजे त्यानुसार गूळ घ्यायचा. गूळ पाण्यामध्ये विरघळला. हे पाणी गाळून घेते. पाणी थंडच घ्यायचं. गूळ किसून घ्या म्हणजे लवकर विरघळेल. हे सातूचं पीठ यामध्ये टाकून घेते. सातूचं पीठ किती घट्टसर किती पातळ आवडते त्यानुसार गुळाच्या पाण्यामध्ये सातूचं पीठ टाकायचं. याचं काही प्रमाण नाही. मिक्स करते. हे बघा, छान मिक्स झालं. माझ्याकडे असं थोडं घट्टसर आवडते. यापेक्षा थोडं पातळ सैलसर पाहिजे असेल तर आणखी थोडं गुळाचं पाणी टाकायचं. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी लाईक करा, रेसिपी शेअर करा. गुळाच्या पाण्यातील साजूक तूप टाकलेलं सातूचं पीठ तयार आहे. छान खमंग सुगंध येत आहे. दूध आणि पिठी साखर टाकूनसुद्धा सातूचं पीठ खाऊ शकता. त्यासाठी दूध थंडच घ्यायचं, गरम नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराची उष्णता कमी करण्यासाठी पौष्टिक, चविष्ट, पारंपरिक सातूच्या पिठाची रेसिपी आहे, करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.